मुंबई शहर महानगरपालिका ही महाराष्ट्राचं नाक आहे, महाराष्ट्राचं भूषण आहे. आणि या महानगरपालिकेमध्ये थोडीशी आर्थिक कुचराई झाली, थोडीशी तोशीस महानगरपालिकेच्या स्रोतांना लागली तर एवढं मोठं अवाढव्य शहर कोसळू शकतं आणि फार मोठा गोंधळ या शहरात निर्माण होऊ शकतो, या बाबतीत कुणाच्या मनात शंका नाही. आणि म्हणून GST येत असताना या शहराचा ऑक्ट्राय कसा आपल्याला टिकवता येईल किंवा ऑक्ट्रायचं उत्पन्न वेगळ्या मार्गाने कसं शहराला मिळेल यासाठी प्रामुख्यानं या बिलात आपले सगळे मुद्दे मांडून सरकारी पक्षाने हे बिल आणलेलं आहे. अध्यक्ष महोदय, त्याबरोबर इतरही महानगरपालिका आहेत ज्यामध्ये आपण एलबीटी गोळा करत होतो. पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी सांगितलं ते योग्य आहे की आपण एलबीटी थोडासा सगळाच रद्द केला, तो जर राखला असता तर कदाचित आपल्याला केंद्र सरकारमध्ये कॉम्पेन्सेशन मिळवताना तो एक महत्वाचा मुद्दा झाला असता. आणि जसं आपण मुंबईच्या ऑक्ट्रायसाठी कॉम्पेन्सेशन मिळवलं तसं महाराष्ट्रातल्या महानगरपालिकांच्या साठी देखील कॉम्पेन्सेशन त्या एलबीटीच्या अगेन्स्ट पुढच्या पाच वर्षासाठी का होईना किमान आपल्याला मिळालं असतं. त्यामुळं या देशामध्ये कराच्या प्रणालीमध्ये बदल होणार आहे हे आज नाही, गेल्या दोन तीन वर्षात नक्की आपल्या सगळ्यांना माहित होतं. तरी आपण सवंग लोकप्रियतेसाठी एलबीटी रद्द केला. त्या लोकप्रियतेमुळं राज्याचं किती नुकसान झाले त्याची आकडेवारी पृथ्वीराज बाबांनी आत्ताच आपल्याला सांगितली. आपल्याला जरा थोडासा आपण वजन वापरलं तर मला खात्री आहे की अजूनही वेळ गेलेली नाही. केंद्र सरकारशी बोला आणि जसं मुंबई महानगरपालिकेचा हा ऑक्ट्रायचा स्रोत मोडणार नाही याचा थोड्याफार प्रमाणात आपण प्रयत्न केलाय, तसा उरलेल्या महापालिकांचा एलबीटी देखील काही काळापुरता मिळवण्याचा प्रयत्न करा. म्हणजे दोन हजार एकोणीसला आपण निवडणुकीला जात असताना किमान आपल्याला खर्च करण्याची काहीतरी त्राण शरीरात उरेल सरकारच्या, नाहीतर पुढच्या दोन वर्षात अनेक आर्थिक प्रश्न तयार होतील.